ॲक्सिडेंट करणारा पोरगा मोकळा आणि कोट्याधीश रुपयांची संपत्ती असलेला बाप मात्र 17 महिन्यांपासून तुरुंगात. होय, हे अगदी खरंय. पुण्यातलं पोर्शे कार अपघात प्रकरण अजूनही सर्वांच्या लक्षात असेलच. बिल्डर विशाल अगरवालने संपत्तीच्या जोरावर सिस्टीम कशी खरेदी केली होती हे या अपघाताच्या निमित्ताने समोर आलं होतं. दोघांचा जीव घेणाऱ्या अल्पवयीन पोराला वाचवण्यासाठी विशाल अगरवालने काय नाही ते केलं. सुरुवातीला येरवड्यातील पोलीस मॅनेज करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर ससून रुग्णालयात रक्ताची अदलाबदल करून आपलं पोरगं दोषी ठरणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली होती. मात्र त्यांना पोलिसांच्या नजरेने त्याचीही हेराफेरी हरली आणि विशाल अगरवाल इथेच फसला. या प्रकरणात पोलिसांनी त्याला 17 महिन्यांपूर्वी अटक केली. फक्त त्यालाच नाही तर या प्रकरणात मदत करणारा ससून रुग्णालयाचा डॉक्टर अजय तावरे, डॉक्टर हळनोर आणि इतर असे 9 जण आजही तुरुंगात आहेत. जामीन मिळावा यासाठी ते वेळोवेळी प्रयत्न करतायत. मात्र प्रत्येक वेळी सरकारी वकील त्यांचे हे प्रयत्न हाणून पाडतायत. आईच्या आजारपणाचे कारण सांगून विशाल अगरवालने जामिनासाठी अर्ज केला होता. मात्र विशाल अगरवालने केलेला गुन्हा किती गंभीर आहे हे सरकारी वकिलांनी पुन्हा एकदा कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं आणि कोर्टाने त्याचा जामीन पुन्हा फेटाळला.
आज मुंबई उच्च न्यायालय पुणे येथील कल्याणी नगर पोर्श कार केस जी आहे, जी 2024च्या 19 मेला घडलेली होती आणि या घटनेत दोन निरपराध जीवांना वाहनाच्या धडकेत चिरडण्यात आलेलं होतं. ह्या अपघातात जे तरुण सामील होते, जे वयानं कमी होते, अशांच्या पालकांनी हा गुन्हा घडल्यानंतर रक्त बदलण्याचा प्रयत्न केलेला होता आणि ही गोष्ट अतिशय ठोसपणे पुराव्यात समोर आली की ह्या पालकांनी रक्त बदललेलं आहे आणि हे रक्त बदलून यांनी न्यायालयीन यंत्रणेशी त्या अर्थानं छेडछाड करायचा प्रयत्न केला होता, न्यायालयासमोर चुकीचा पुरावा आणण्याचा प्रयत्न केलेला होता आणि हे सगळे मुद्दे आम्ही मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती महोदयांसमोर मांडले होते आणि त्याचा विचार करून मुंबई उच्च न्यायालयाने आज 9 आरोपींचे जामीन नामंजूर केलेले आहेत. हे 9 आरोपींचे जामीन नामंजूर करताना मुंबई उच्च न्यायालयाने प्रामुख्याने आमचं हे म्हणणं विचारात घेतलं सरकार पक्षातर्फे की यातला जो साक्षीदारांचा जो स्तर आहे, साक्षीदार ज्या समाजातल्या ज्या पार्श्वभूमीतून येतात त्यांच्यावरती सहज हे आरोपी स्वतःचा प्रभाव पाडू शकतात, पुराव्याबरोबर छेडछाड करू शकतात. हा मुद्दा मेहरबान कोर्टाने विचारात घेतला. त्याचबरोबर माननीय मुंबई उच्च न्यायालयाने हे देखील विचारात घेतलं की हे सगळं होत असताना न्यायालयीन यंत्रणेशीच एक प्रकारे फ्रॉड करायचा, न्यायालयीन यंत्रणेलाच एक प्रकारे फसवण्याचा प्रकार यात केला गेलेला होता आणि न्यायालयीन यंत्रणेबरोबर जर कोणी खेळणार असेल तर ती सगळ्यात गंभीर अशी बाब आहे. हे जे मुद्दे आम्ही कोर्टापुढे मांडलेले होते त्या कोर्टात त्या सर्व बाबींचा सविस्तर असा उल्लेख करून त्याचा अभ्यास करून मेहरबान उच्च न्यायालयाने सदरचे आरोपींचे जामीन अर्ज नामंजूर केलेले आहेत. हा जो काही सगळा युक्तिवाद होता हा उभय पक्षातर्फे म्हणजे आरोपींच्या पक्षातर्फे म्हणजे अर्जदारांतर्फे आणि सरकारतर्फे आमचा बराच मोठा काळ ऐकला गेला. साधारणतः 6 दिवसाचा कालावधी याच्यात गेलेला होता हा सगळा युक्तिवाद ऐकण्याकामी आणि ह्या सगळ्या युक्तिवादाचा अतिशय सखोल असा विचार करून माननीय मुंबई उच्च न्यायालयाने आज आरोपींचे जामीन नामंजूर केलेले आहे.
मुलाला मद्यप्राशनाच्या अवस्थेत वाहन चालवण्यापासून वाचवण्यासाठी वैद्यकीय अहवालात छेडछाड केल्याचा गंभीर आरोप विशाल अग्रवाल याच्यावर आहे. त्यामुळे न्यायालयाने जामीन नाकारत कठोर भूमिका घेतली आहे. 19 मे 2024 रोजी पुण्यातील कल्याणीनगर भागात भरधाव पोर्शे कारने दुचाकीस्वार दोघांचा जीव घेतला होता. या घटनेनंतर संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली होती. या प्रकरणात पोलिसांचीही भूमिका संशयाच्या भोवऱ्यात सापडली. त्यानंतर आरोपीला मदत केल्याचा ठपका ठेवत येरवडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक राहुल जगदाळे आणि सहाय्यक निरीक्षक विश्वनाथ तोडकरी यांना शासकीय सेवेतून बडतर्फ करण्यात आलं आहे. तर दुसरीकडे अपघात करणारा अल्पवयीन पोरगा आता सज्ञान झालाय आणि तो आता बाहेर मस्त आयुष्य जगतोय. मात्र या पोराच्या चुकांवर पांघरून घालण्याचा प्रयत्न करणारा बाप मात्र अजूनही तुरुंगात सडतोय.